नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आतापर्यंत तुम्ही software engineer, I T engineer किंवा शिक्षक, सेवानिवृत्त शिक्षक, काही महापरिवहन मंडळाचे ड्रायव्हर यांनी त्यांच्या जॉब सोडून सेंद्रिय शेती केली आहे असे आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. पण मी आज तुम्हाला अशा शेतकऱ्याशी मिळवत आहे जे डॉक्टर आहेत आणि आता सेंद्रिय शेती पण ते करत आहेत. तर सध्या मी आहे मोहम्मदपुरीवाडी, तालुका वसमत, जिल्हा hingoli येथे.
वसमत.
चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूयात की ते कशी शेती करतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार डॉक्टर, तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
नमस्कार. नमस्कार. कृषी प्रणाली पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. मी स्वतः मी doctor Haridas Shivajirao Jatale, M D homeopathy, गेल्या सोळा वर्षापासून होमिओपॅथीची प्रॅक्टिस करतो वसमत येथे. सिद्धिविनायक होमिओपॅथी क्लिनिक या नावानं माझं स्वतःचं क्लिनिक आहे आणि माझी सोळा अठरा एकर वडिलोपार्जित जमीन आहे मोहम्मदपूरवाडी येथे. आणि मी दोन हजारपासून इथे माझ्याकडे वडील वडिलोपार्जित गायी आहेत, गावरान गायी आहेत आणि त्या तशाच आम्ही सांभाळल्या आहेत. तर आम्ही दोन हजारपासून इकडे पूर्ण शेती सेंद्रिय पद्धतीनेच करतो. त्यात आम्ही गांडूळ खत, आपले शेण स्लरी, गोबर गॅसचा प्लांट पण लावलेला आहे आम्ही शेतात आणि जीवामृत, बीज प्रक्रिया, जीवामृताची बीज प्रक्रिया आणि वेगवेगळ्या आता जसं ह्याच्यासाठी कीड कीडनाशकासाठी आपण दशपर्णी अर्क, अग्निअस्त्र, बा हे ब्रह्मास्त्र ह्या प्रकारे सगळं तयार करतो.
तर तुमच्या शेतीमध्ये आता कोणकोणती पिके आहेत?
आपल्याकडं हळद आहे, करवंद आहे, ऊस आहे, तूर आहे, गहू आहे, टाळकी ज्वारी पण आहे.
ओके, मग तुम्ही हळदवरती प्रोसेसिंग वगैरे काही करता की तशीच विकता?
नाही, तशीच विकतो सध्या तरी.
हां,
पुढे प्लान आहे करायचा.
ओके. आणि आता आपण जे मागे बघतोय ते ते आहेत करवंद. आपण जे नॉर्मल खातो त्याच्या पेक्षा जरा वेगळे आहेत आणि याच्याविषयी थोडी माहिती द्या, म्हणजे याचा उपयोग वगैरे कशासाठी होतो?
हां, हे आमच्या वसुमती ऑर्गॅनिक फेडरेशन म्हणून जो ग्रुप आहे वसमत तालुक्यामध्ये, त्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे एक शंभर एक शेतकरी आहेत आणि असा मोठा ग्रुप करून जवळपास पाचशे एकरवर सेंद्रिय याची करवंदांची लागवड केलेली आहे. तर दरवर्षी आपण याच्यापासून चांगलं उत्पन्न येतं आणि हे फार्मास्युटिकल म्हणजे औषधी उपयोगासाठी, परत सौंदर्य प्रसाधनांसाठी आणि बऱ्याचशा विटॅमिन्स वगैरेच्या टॅबलेट वगैरे असं तयार करण्यासाठी हे बऱ्यापैकी बाहेर बाजारात मागणी आहे.
अ, किती बाय किती अंतरावर लागवड केलेली आहे?
हे पाच बाय वीस फुटावर,
वीस फूट. आणि
दोन रोपाचं उभं अंतर पाच फूट आणि आडवं अंतर वीस फूट.
हा, आणि किती रोप म्हणजे किती एकर मध्ये लागवड केली?
आता जवळपास मी तीन एकरमध्ये, हे एक एकरचं आहे आणि दुसरे नवीन छोटे आहेत ते दोन एकरमध्ये लागवड केली.
हा, ओके. मग याचं उत्पन्न कधीपासून सुरू होतं?
तीन वर्षानंतर यायला लागतात करवंद.
हा.
थोडं थोडं वाढत वाढत आता या वर्षी आता चांगलं येईल अशी अपेक्षा आहे.
अ, याला काय काय वापरता तुम्ही खत?
याला जीवामृत आणि गांडूळ खतच टाकतो.
ओके. अ, कीटकनाशकसाठी अग्निअस्त्र, ब्रह्मास्त्र तेच.
हो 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 हो.
ओके. मग ह्याच्यावर काय रोग येतात का?
याच्यावर मर रोग असतो साधारणतः, फंगसच आहे का, बुरशीचाच आजार असतो जास्त, फार काही दुसरं कीटकनाशकांचा कीटकांचा काही फार नसतो आजार.
हो. हा, प्रादुर्भाव नसतो.
आजार
अ, यात आंतरपीक कोणतं घेतलेलं आहे तुम्ही?
यात आंतरपीक सोयाबीन घेतलं होतं आणि नंतर आता चाऱ्यासाठी ज्वारी टाकली.
हा. कधी वाटलं किंवा का वाटलं की सेंद्रिय शेती आपण सुरुवात करावी, सेंद्रिय शेतीच करावी, रासायनिक का वाटलं नाही?
मूळ जसं मूळ आता मी एक डॉक्टर असल्यामुळं मला माहिती आहे की याचे जे काही आपण प्रदूषण व्हायला लागले, पाण्याचं प्रदूषण, सॉईल प्रदूषण, मातीचं प्रदूषण, त्या अनुषंगाने मी जेव्हा प्रॅक्टिस करायला इकडे आलो वसमतला, तेव्हा असं लक्षात आलं की या खतांचा भरपूर वापर असल्यामुळं chemical fertilisers, pesticides, insecticides, fungicides याचा अतिरिक्त वापर झाल्यामुळे एक तर वॉटर पोल्युशन झालं, जमिनीचं पण पोल्युशन झालं आणि जे काही आपलं हायब्रिड पिकं घ्यायला लागलो आपण, मुळात हेच आपल्याला घातक ठरतील आणि याच्यापासून मानव मानवी जीवनाला तर धोका आहे, पण पूर्ण सृष्टीलाच धोका निर्माण झाला आहे. तर हे सगळं टाळण्यासाठी एक सायन्सचा विद्यार्थी आणि एक डॉक्टर म्हणून मी खोलवर जेव्हा विचार केला, त्याचं मूळ काय, तर मूळ शेतीच आहे. कारण तिथूनच आपलं सगळं जे काही कार्ब कार्बन सायकल चालते, जीवचक्र चालतं, तेच कारणीभूत आहे त्याला.
प्रेक्षकांना सांगा की तुमच्या वसमत तालुक्याची अ, सध्याची अ, परिस्थिती काय आहे, म्हणजे अ, डायबिटीसचे पेशंट म्हणजे किती वर्षाच्या मुलांपासून ते किती वर्षापर्यंत डायबिटीसचे पेशंट आहेत किंवा कॅन्सरचे काय स्थिती आहे?
आता सर्वसाधारण परिस्थिती सगळीकडे सारखंच आहे. जसं पंजाबमध्ये ट्रेन चालते कॅन्सरची, तसंच महाराष्ट्रामध्ये काही वेगळं चित्र नाही.
हम्म.
प्रत्येक गावामध्ये किंवा घरामध्ये काहीतरी डायबिटीसचा तर मला असं सांगायचं वाटतं की प्रत्येक घरात पेशंट आहे.
बा-
तर त्यामुळं डायबिटीज आहे, हायपरटेन्शन आहे, ह्या जे काही आजार आलेले आहेत ते टोटल तुमच्या खानपानातून आलेत. मेटाबॉलिक डिसॉ डिसऑर्डर्स म्हणता येईल याला.
हा.
आणि ते इथं म्हणजे प्रत्येक घरा म्हणजे घरा घरात प्रत्येक घरातच रुग्ण आहे, त्यामुळे असं काही वेगळं प्रमाण सांगायची गरज नाही त्याची. आणि कॅन्सरही प्रत्येक घरात असं म्हणजे प्रत्येक गावात एखादा दोन तरी पेशंट तुम्हाला कॅन्सरचा पण आढळून येतो.
बाप.
आणि दुसरं एक गोष्ट सांगायची म्हणजे आता ब्लडशी रिलेटेड, जसं ब्लडमध्ये जसं डेंग्यूचं प्रमाण फार अत्यल्प होतं दहा वर्षापूर्वी, पण आज जर पाहायला गेलं तर दरवर्षी डेंग्यूची साथ येते आणि बऱ्या प्रमाणामध्ये रुग्ण पण दगावतात आणि भरपूर कॉम्प्लिकेशन्स निर्माण होतात. आणि मला तरी वाटतं डेंग्यू पण ह्या पोल्युशनचाच, कारण ब्लडशी रिलेटेड आजार आहे.
हां.
डॉक्टरांकडे गेलं तर डॉक्टर म्हणजे आम्ही बऱ्याचदा पाहतो की ब्लड रिपोर्ट नॉर्मल असतात, त्यांना एन एस वन डेंग्यू जे जे व्हायरस आहे तो पॉझिटिव्ह नसताना सुद्धा प्लेटलेट डाऊन होतात. म्हणजे याचा अर्थ मी एक निष्कर्षापर्यंत काढतो की निष्कर्ष असा काढतो की ते ब्लडवर पण ह्या केमिकल्सचा अटॅक होतोय आणि त्याच्यापासून पण तुम्हाला ब्लड कॅन्सर होण्याचा भीती वाढते.
अ, असं म्हणतात की म्हणजे सेंद्रिय शेती सगळ्यावरती कारणीभूत, म्हणजे त्याच्यावरती उपचार आहे. तर तुम्हाला काय वाटतं की हे जे कॅन्सर वगैरे होत आहेत त्याच्यावर सेंद्रिय शेती कितीपर्यंत परिणाम करू शकते?
नाही, आता जसं आपण पाहिलं तर जसं तुकाराम महाराजांनी सांगितलं की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, तसं आहे. जर तुमचं ब बी शुद्ध असेल, गावरान बी जर तुम्ही म शेतीसाठी जे आपले देशी वाण होते पहिले, जे की मोडीत निघाले हरित क्रांतीनंतर, तर आपण जर त्या सुधारित वाण ते निवडून जर आपण शेतीमध्ये त्याचा उपयोग केला तर तुम्हाला उत्पन्नही भरघोस मिळेल.
हम्म.
आणि जसं आज या दो दोन हजार तेवीस हे वर्ष मिलेटचं वर्ष म्हणून आपण जागतिक लेवलला युनेस्कोपासून ते भारता भारताने जसं म्हणजे भारतापासून सुरुवात आणि पूर्ण जगात आज त्याची लहर गेली आहे.
साजरं कर.
तर हे मिलेट्स हे असं धान्य आहे की ते तुम्हाला कमी पाण्यामध्ये आणि त्याला विदाऊट खत आणि ह्याच्या म्हणजे काही निविष्ठा न वापरता ते येऊ शकतं आणि ते त्याचा आपल्या मानवी जीवनावर फारसा चांगला परिणाम पण आहे. त्याच्यापासून तुम्हाला जे काही पौष्टिक तत्वे आहेत, खनिज आहेत, फायबर आहे, ग्लुकोज आहे, ते सगळं काही चांगल्या प्रकारे उत्कृष्ट प्रमाणात मिळू शकतं.
पर्यंत आपण शेतकऱ्यांना विचारलेलं आहे की जर तुम्हाला सरकारला संधी भेटली की सेंद्रिय शेती वाढवण्याचे किंवा आपले जे कॅन्सरचे वगैरे पेशंट आहेत ते कमी करण्यासाठी आणि सेंद्रिय शेती महाराष्ट्रात म्हणजे महाराष्ट्राचा दुसरा नंबर सेंद्रिय शेतीसाठी करण्यासाठी काय टीप द्याल? तर मी तुम्हाला ॲज अ डॉक्टर म्हणून विचारते की तुम्ही काय टीप द्याल सरकारला की असं असं राबवलं पाहिजे जेणेकरून सेंद्रिय शेती वाढेल?
हां, शेती सेंद्रिय शेतीसाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना प्रोत्साहन देऊन त्यांच्या जे काही विपणन होतं, माल म्हणजे त्यांचा कृषी माल येतो त्याची खरेदीची व्यवस्था आणि वितरण प्रणाली हे राबवणं फार महत्त्वाचं आहे. जसं राशनमध्ये गव्हर्मेंट गहू देतं तसं सगळ्या लोकांना मिलेटचा पण वापर जर राशनमध्ये केला आपण आणि शेतकऱ्यांना जर त्या प्रोत्साहन म्हणून त्यांना अनुदान देऊन मिलेट्स ला लागवडीसाठी जर प्रोत्साहन दिलं आणि सेंद्रिय पदार्थ सेंद्रिय सेंद्रिय पद्धतीनं शेती करण्यासाठी शेतकऱ्यांना जर चांगल्या प्रकारे तुम्ही प्रोत्साहित केलं, त्यांना अनुदान देऊन आणि त्यांना व्यवस्थित मान सन्मान देऊन, तर मला नाही वाटत की ते काही गोष्ट अशक्य आहे. ते आपण शंभर टक्के पूर्णपणे राबवू शकतो.
तर तुम्ही ज्यावेळेसपासून ही शेती करायला सुरुवात केली नैसर्गिक पद्धतीने, तर त्यामध्ये काय काय अनुभव आला तुम्हाला?
कीटनाशकांसाठी जसं आता मावा, तुडतुडे, किडे कीड बालावस्थेत पिकाच्या कोणत्याही बाल म्हणजे कोणत्याही पिकाच्या बालावस्थेमध्ये हे छोटे छोटे मावा, तुडतुडे यांचा अटॅक असतो. जसं कापूस आहे, तूर आहे, हरभरा आहे, है ना.
हा.
तर त्या त्याच्यासाठी मी नैसर्गिकरित्या एक गोष्ट सांगू इच्छितो सगळ्या शेतकरी बांधवांना की जर तुमच्याकडे सेंद्रिय गुळ असेल तर तुम्ही त्या गुळाचं पाणी करून जरी त्या पिकावर फवारलं तर ह्यानं काय होईल की मुंगळ्यांचा वावर वाढेल आणि त्या मुंगळे जर आले तुमच्या पिकावर तर हे मुंगळे काय करतात की त्यांचं नैसर्गिक खाद्य म्हणजे तुमचे मावा, ते ज्या तुडतुड्यांचे अंडे, हे ते नैसर्गिकरित्या तुमचं कीड निर्मूलन होऊ शकतं. तर सुरुवातीला बालावस्थेमध्ये तुम्ही आठ आठ दिवसाच्या अंतराने प्रत्येक शेतकऱ्यानं जर गुळाची फवारणी घेतली तर हे खूपच म्हणजे परिणामकारक परिणामकारक मला दिसून आले.
चांगला रिझल्ट. तर आतापर्यंत जे काही आपण धान्य साठवतो त्याच्या पद्धती बदललेल्या आहेत. आता सध्या केमिकलच्या ज्या ट्यूब्स असतात त्या वापरायचं भरपूर प्रमाण वाढलेलं आहे. तर तुमच्याकडे काही अशा कल्पना आहेत का ज्या आपल्या शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही पोहोचू शकता?
हां, मी एक लहानपणापासून असं बघितलेलं आहे, आमच्याकडं वडिलोपार्जित धान्यासाठी आंबार असायचे आणि दुसरी गोष्ट एक हे असायचं मुडी. तर ती मुडी ही असं अशा ते याची बुरुड लोकांकडनं मुडी घ्यायचो आपण आणि त्या ती नैसर्गिकरित्या त्या फोकारीनं बनलेली असायची आणि त्या त्याच्यापासून त्याला जर आपण शेणानं सारवून घेतलं आतून बाहेरून गाईच्या देशी गाईच्या शेणाने सर सारवून घेतलं आणि त्याला वाळू देऊन त्याच्यात जर तुम्ही धान्य साठवलं, परत त्याच्यासोबत कडुलिंबाचा पाला ॲड केला जर तुम्ही गहू साठवू शकता, ज्वारी साठवू शकता आणि वर्ष वर्ष त्याला काही होऊ शकत नाही. तुम्ही त्याला हवा बंद करून वरून पाला टाकून परत त्याला पांढऱ्या मातीचा किंवा पांढरी माती आणि शेणाचा जर थर लावून त्याला सारवून घेतलं तर एक वर्षभर तुमचं धान्य म्हणजे कीटकांपासून संरक्षण होऊ शकतं.
आता आपण वसमत तालुक्यामध्ये आहोत आणि यांच्या शेतीतले जे काही प्रोडक्ट आहेत ते तुम्ही आम्हाला सांगा, जेणेकरून जर कोणाला इथे पाहिजे असतील तर ते तुमच्याशी संपर्क साधू शकतात.
हो, मा आपल्याकडं आपण माझ्याकडं शहाऐंशी झिरो बत्तीस या जातीचा ऊस मी दरवर्षी लागवड करत असतो आणि त्याच्यापासून मी स्वतः गूळ करून घेत असतो आणि ते गूळ आपण वसमत येथे अवेलेबल करून दिला आहे. आणि हळद पावडर पण जसं लागेल त्या प्रमाणामध्ये आपण देऊ शकतो. सेलम या जातीची हळद आहे, त्याच्यात चांगलं कुरकुमीचं पण प्रमाण एक चार पर्यंत येतं आणि ते पण अवेलेबल आहे. तूर आहे आपल्याकडं, तुरीची डाळ पण आणि बनशी गहू पण लावला आहे आपण. तो बनशी गहू पण यावर्षी अवेलेबल करून देणार आहेत आपण वसमत.
त्यासाठी तुमचा एकदा संपर्क क्रमांक पुन्हा एकदा सांगा.
हो, मी doctor Haridas Shivajirao Jatale, bank colony येथे राहतो आणि माझा संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास त्र्याहत्तर चौऱ्याण्णव बहात्तर.
ठीक आहे. खूप खूप धन्यवाद डॉक्टर, तुम्ही एवढी चांगली माहिती दिली त्याबद्दल. तुम्ही आता डॉक्टरांचे जे काही प्रोडक्ट ऐकलेलेच आहेत ते तुम्ही त्यांच्या नंबरवर संपर्क क्रमांक जो दिलेला आहे त्याच्यावरती संपर्क साधून घेऊ शकता. आणि ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.